श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की उद्या चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुग्रह वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करणार आहेत, अतिचार गतीमध्ये करणार आहेत, म्हणजे फास्ट एकदम. आणि या गोचरामुळे विविध राशींवर विविध परिणाम होतील. या बदलाची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि आज थोडक्यात सांगणार आहे आणि प्रत्येक राशीचं मी परवापासून तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. तर दोन दोन तीन तीन जशा राशी जमतील तसं आपल्या चॅनलवर पहा. मेष ते मीन राशीला हा गुरु गोचर बदलणारा काय फरक पडणार आहे प्रत्येक राशीवर ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या गुरुग्रहाच्या गोचराचे आपल्या राशीवर होणारे परिणाम. पुन्हा सांगते, नंतर आपण वैयक्तिक पाहणार आहोतच. आज मी तुम्हाला इथे थोडक्यात सांगणार आहे की गुरुग्रहाचे काय महत्त्व आहे आणि प्रत्येक राशीला हा काय फळ देणार आहे. तर गुरुग्रह, ज्याला बृहस्पती देखील म्हणतात, हा ज्ञान, धर्म, संपत्ती आणि विवाहाचा कारक ग्रह आहे. याचा गोचर आपल्या जीवनावर फार मोठा प्रभाव टाकतो आणि तो काय प्रभाव टाकणार आहे, शुभ की अशुभ. म्हणजे चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी जो गुरुग्रह वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करेल तो प्रत्येक राशीला लाभ देईल का नुकसान देईल, म्हणजे फायदा की तोटा, हे आज आपण पाहणार आहोत. काहींना सावधानगिरी बाळगावी लागेल, तर ते आज आपण इथे पाहणार आहोत. मेष रास, धार्मिक कार्यात वाढ होईल, नवीन संधी मिळतील. वृषभ रास, आर्थिक धैर्य परंतु खर्च वाढू शकतो. मिथुन रास, आत्मविश्वास वाढेल, वैवाहिक जीवनात सुधारणा होईल. कर्क रास, विदेश प्रवासाचे योग, खर्चावर नियंत्रण आवश्यक आहे. सिंह रास, सामाजिक प्रतिष्ठा वाढेल, नवीन मित्र मिळतील. कन्या रास, करिअरमध्ये प्रगती, वरिष्ठांचा पाठिंबा. तूळ रास, विदेशी शिक्षणाचे योग, धार्मिक प्रवृत्ती वाढेल. वृश्चिक रास, आर्थिक लाभ परंतु आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. धनुरास, वैवाहिक जीवनात सुधारणा, भागीदारीत लाभ होऊ शकतात. मकर रास, कामाच्या ठिकाणी यश, मात्र आरोग्याची काळजी घ्यावी लागणार आहे. कुंभ रास, प्रेम संबंधात सुधारणा होतील, संतान सुख मिळेल. मीन रास, घरगुती सुखात वाढ होईल, नवीन वाहन खरेदीचे योग आहेत. जर तुमच्या मनात असेल नवीन वाहन खरेदी करायचे तर त्याचे योग यावर्षी आहेत.
उपाय काय कराल तर गुरुवारच्या दिवशी हळद किंवा केशराचा टिळा लावा, गाईला हरभरा डाळ आणि गूळ खाऊ घाला आणि गुरुमंत्राचा जेवढा जमेल तेवढा जास्त जप करा. ओम गु गुरुवे नमःचा अकरा वेळा केला तरी चालेल किंवा नवग्रहातला गुरुचा जप केला तरी चालणार आहे. स्वामींचा, दत्तांचा, साईबाबाचा कोणाचाही केला तरी चालणार आहे. गुरुग्रहाचा गोचर आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो जर आपण योग्य उपाय आणि सत्कर्मे केली तर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अभिप्राय खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.